तर नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश सावंत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तिचं नाव आहे AllRounder Rushi. तर आज महाशिवरात्र आणि आता आम्ही जातलो मंदिरात. तर सर्वप्रथम तुमका महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर दीदी वगैरे आहेत. या साईडला आमचं मंदिर आहे, इकडे आता थोड्या वेळात निघू आम्ही. तर आम्ही भेटूया डायरेक्ट मंदिरात. तर आता इलो आम्ही मंदिरात. आमचा कुंभरवाड्याचा मालिंगेश्वर मंदिर आहे. आता जातो आतमध्ये पाय पडूक. दर्शन वगैरे करून झाला. आता फोटो काढायचे होते ठिकाणी. तर मंदिर पण मागे आता फोटो काढतो. मंदिरातलं सगळं झाला. आता आम्ही सगळे जातो, सगळे पोरीले आहेत. आता न्हावणावर जातो आमच्या इकडे नदीवर आमच्या नावाना. आणि आता देव वगैरे सगळे बाहेर काढणार इकडे मंदिरातून. तर तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिकचा एन्जॉय करा.
कैलास राणा शिवचंद्रमौळी, कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तर आता व्हिडिओ वगैरे काय हवे तर ते केलंय. आणि आता तुम्ही गर्दी बघू शकता किती आहे ती. अर्धी माणसं धावण्यावर पोचली आणि मागे पण असतात ती. तर आपण डायरेक्ट आता न्हावणावर जाऊया. तर तुमका दाखवतोय की कसं असतं तर महाशिवरात्र आमच्या इकडची. इटला देवीचं मंदिर आहे. तर न्हावणावर जाऊच्या अगोदर देव सगळे इकडे भेट घेतात आणि त्यानंतरच न्हावणावर जातात. आता आम्ही नदीतनं पहिल्यासाठी जातो आणि इकडे खूप गर्दी आली आहे. अजून माणसं येऊची आहेत.
तिकडे आपले सगळे पोरं आहेत आमच्या वाडीतले, जातोय तिकडे. आणि गर्दी तुम्ही बघा, अजून अजून येऊची आहेत लोक. या साईडला मागे पण झाल्या गर्दी. काय बाई. तर आता इकडे नारळ टाकतात देवान सगळे. बघा फक्त तुम्ही कशी उडी मारलेली आहे ती. इकडे सगळे स्नान करतात. उडवा उडवा. ते बघा कसे दिसतात, बारक्या बैलासारखे दिसतात एकदम. नारळ एक आणि लुटणारे 10. काय रे ए मयूर, काय हेंका काय नारळ गावत नाही हा. न्हावणावर तर जाऊन इलो, आता आपण इटला देवीच्या मंदिरात जाऊया, दर्शन वगैरे घेऊया आणि मंदिरात जाऊया आपला. आता इटला देवीचा आणि दर्शन वगैरे झाला. आता आमका भूक तर जाम लागली हा, सकाळपासून काय खाऊक नाही. तर अर्धी माणसं, अर्ध्यापेक्षा माणसं गेलीत आणि अर्धी अजून दर्शन करतात तिकडे. तर आता जाऊया, बघूया काहीतरी खाऊ खाऊया. बाबू घे तू आमका दी. आजी एका पैसे येतात पण घेत नाही हा. आमका दिला नसतं तर आम्ही घेतला असतो. काव्या ह्यो तर लहानच झालो पूर्ण.
वय वर्ष 24.
मनोगत.
भूक लागली सध्या तर माझं मनोगत
आता जातो आम्ही जेव. इकडे आम्ही दुकान घातलेला, दीदी आणि आत मम्मी वगैरे या दुकानात. या. अरे तुका एकट्यान फिराक नाही. आमची वहिनी
गजाली घालू उभं.
चलो मुंबई. दादा आमच्या वजी केल्यानी हा चलली आता. तर आता वाजले 4 आणि आता घरी इलय मी. तर आता जाऊन जेवीन आणि आता रात्री दशावतार नाटक हा, मग आम्ही तिकडेच भेटू. 9:15 माझा केलेत आणि आम्ही मंदिरात इलो. त्यावेळी भजन करूचा होता पण बाहेरचा भजन इला, त्यामुळे आता दिगाव्याचो सप्तो हा, त्यामुळे आता जाऊन येतलो दिगाव्यात. आणि त्यानंतर इकडे आमचं नाटक पण हा. मग आता लेट होतला, 10-11 वाजता चालू होतला, मग तोपर्यंत येऊ. तर आता आम्ही इलो दिगाव्याच्या स्वयंभू मंदिरात. तर आज जातो, पाय पाय वगैरे पडतंय. आणि आमका इले इले ही एडी भेटली दोघा सुशीला ताई. आज जाऊया आणि पाया पडतो. इकडे आता आतमध्ये पाया पडायला लाव. आता या साईडला देवीचं मंदिर आहे, तिकडे जातो पाया पडाक. मित्र पण गेले वाटतं, खंय गेले ते काय माहित नाही. आता पाया पडून येत आहे.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
गो बाय घे लवकर काय तर.
हा, तेच हवे. गाडी घे छोटी वाली.
जत्रा कोणची आणि कोण घेऊन देता?
तू ते दोन हवे, दोन. हा, दोन दोन ना.
काय आता?
काय?
हॅलो, लहान झाली आहेत. गो काय घेता? गो काय घेता? चल घे. आता हे पण इल्यात. गो बाय चल या काय आता लुटा.
लूट लिया, लूट लिया रे.
या खेळणा घेतात हे. हे पण यांच्यासारखे लहान झाले आहेत. ए आज होय, उडव ना, उडव ना, उडव ना. तुझ्या नाव घेतलं. किती घेतो? तर आता इकडेचं दर्शन वगैरे झाला आणि आमच्या आता नाटक पण चालू आला, तर आम्ही गाडीत जातो आता. चले आता जस्ट आम्ही इलो आणि बरोबर टायमिंगला इलो, कारण की आताच नाटक चालू आला. तुमका दाखवते किती गर्दी आहे ती. तिकडे खाली पूर्ण माणसं बसली आहेत आणि या साईडला पण आहेत.
इकडे नाटक चालू आणि या साईडला रंगतात सगळे दशावतारी. ए दीपा.
राज्यापर्यंत माझं आगमन झालं, कारण कृष्णाने लवकरात लवकर तिच्या महालापर्यंत यावं आणि म्हणूनच तिच्या राज्यापर्यंत माझं आगमन झालं. एवढंच नव्हे तर ताईच्या महालापर्यंत माझं आगमन झालं. मग असंच करावं, प्रथम ताई चरणी लीन व्हावं.
आली हा.
ताई, प्रणाम करते.
आहे आशीर्वाद. काय ग?
हा.
एवढा विलंब का?
ताई,
मार्गात कुठे अडथळा निर्माण झाला नाही ना?
मुळीच नाही.
कारण बराच वेळ झाला तुला तिथून सुटली होतीस येण्यासाठी.
अगं, अंतर लांबचं असल्यामुळं काही क्षण विलंब झालाय मला.
निघाली होती. असू दे काही.
पण ताई, तुझं दर्शन घडलं आणि क्षणोक्षणी मनाला आनंद वाटू लागला, आनंद वाटू लागला, आनंद वाटू लागला. नमन करीते तुम्हाला.
आता 1 वाजलो आणि सकाळी आमका जाऊचा पण हा, त्यामुळे आता आम्ही जातो घरी. तर ह्यो ब्लॉग कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. Bye bye.